बदलापूर पालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर नगराध्यक्ष पदाचे व प्रभागाचे आरक्षण जाहीर झाले. शिंदे शिवसेनेचे सर्वेसर्वा शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी आपलं पश्चिमेतील उमेदवार सुद्धा जाहीर केले, तर भाजपचे काही पदाधिकारी माध्यमातून व्यक्त होत आहेत. परंतु महाविकास आघाडीतील ठाकरे शिवसेना या एकेकाळी सत्ताधारी पक्षाची दयनीय स्थिती आहे. मैदानात तर नाहीतच, पण माध्यमातून तरी आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यात या पक्षाला अपयश आले असल्याचे दिसून येते. या पक्षाचा आजही एक मतदार वर्ग बदलापूर शहरात आहे, पण दुर्दैवाने या पक्षाचे पदाधिकारी त्यांच्याशी योग्य तो समन्वय साधला नसल्याचे दिसून येते. शरद पवार राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष कालिदास देशमुख असले तर या पक्षाचा जिवंतपणा मात्र अविनाश देशमुख यांच्या विविध अभिनव आंदोलन यामुळेच टिकून आहे. परंतु शहरातील शरद पवार यांना मानणारा मतदार अजूनही त्यांना बांधून ठेवण्यात कोणतीही संघटनात्मक ताकद राहिलेली नाही. काँग्रेसची परिस्थिती या शहरात कधीच चांगली नव्हती, पण शहरातील अल्पसंख्याक व दलित मतदार यांचा चांगला टक्का असताना देखील शहरातील पक्षाचे नेते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत. सुरुवातीला शहराध्यक्ष संजय जाधव यांनी जोरदार सुरुवात केली, परंतु नंतर त्यांचा आलेख उतरता राहिला. एकूणच लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे बाळ्यामामा निवडून आल्याने उत्साह निर्माण झाला. विधानसभा निवडणुकीत सुद्धा जोरदार वातावरण निर्मिती झाली, परंतु दोन्ही निवडणुकीत शिंदे शिवसेना व भाजपचे असंतुष्ट गट यांची संघटनात्मक ताकद महाविकास आघाडीचा प्रचार करत होती, तर महाविकास आघाडीतील पक्षाचे पदाधिकारी आपल्याच उमेदवाराची रसद घेऊन सुस्तावले होते असे बोलले जाते. एकूणच आता सुद्धा महायुतीतील घटक पक्षामध्ये कोणत्या प्रभागात वोट कटुआ उमेदवार उभे करून हात की सफाई करता येईल याकडे महाविकास आघाडीतील लोकांचे लक्ष लागले आहे अशी चर्चा आहे. एकूणच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने महाविकास आघाडीचे मतदार कोणत्या दिशेने जाणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रभागात महाविकास आघाडीचा कोणी संभाव्य उमेदवार असेल तर त्याचे नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघत रहा आपले बदलापूर, सर्वाधिक पाहिली जाणारी एकमेव लोकांची वृत्तवाहिनी. बातमी शेअर करून साथ द्या.